जनाई शिरसाई उपसा सिंचन योजनेच्या कामासाठी विस्तार आणि सुधारणा अंतर्गत 438 कोटी रुपयांना प्रशासकीय मान्यता. दौंड, बारामती, पुरंदर तालुक्यातील अवर्षण भागाला होणार फायदा. राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरण करता जिल्हा वार्षिक योजनेतून 1% निधी राखीव ठेवला जाणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. नाशिक रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नाहीत म्हणून केवळ मंत्र्यांना बैठकीसाठी बोलावलं होतं, अजित पवारांच्या कार्यालयाची माहिती. रायगडावर असल्यानं मला बैठकीला जाता आलं नाही, मंत्री भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. तसंच अजितदादांनी बोलावलेल्या बैठकीला फक्त मंत्र्यांना निमंत्रण होतं, इतर आमदारांना बोलावलं नव्हतं. एखादा माणूस चुकला असेल तर चुकू द्या, आपण कशाला त्यावर बोलायचं, उद्धव ठाकरे यांच्या टीकेवर अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया. ज्या रंगाचा चष्मा असतो त्या रंगाचं जग समोरच्याला दिसतं, संजय राऊतांना अण्णा हजारे यांचं प्रत्युत्तर. अण्णा हजारे यांची भूमिका संशयास्पद, राऊतांचं वक्तव्य. जलजीवन मिशन योजनेची कामं निकृष्ट दर्जाची, मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक मंत्र्यांनी व्यक्त केली नाराजी. छगन भुजबळ आज येवला दौऱ्यावर, येवला मतदारसंघात विविध विकास कामांचे उद्घाटन करणार. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीच्या तपासाचे री-इन्व्हेस्टिगेशन करण्याची धनंजय देशमुखांची मागणी. आरोपींची नावं सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर धनंजय देशमुखांची ही मागणी. वैभव नाईकांची 6 तास चालली चौकशी, चौकशी दरम्यान बँक अकाउंटची माहिती देखील आली देण्यात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.